जय शिवराय मित्रांनो, सचिनच्या कट्ट्यावर आज आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या सर्वत्र मतदानाचे वारे घोंगावत आहे. जिकडे तिकडे प्रत्येकाला वोटिंगचा रंग चढलेला आहे. प्रत्येक जणाची वेगवेगळी आश्वासनं. नक्कीच हा विचार तर सर्वांच्या मनात येणारच, म्हणून आपल्यासाठी ही खास कविता, शब्दकाव्य मी आपल्यासमोर सादर करत आहे. आशा करतो आपल्याला आवडेल. माझ्या शब्दकाव्याचे शीर्षक आहे मतदान करा, Please vote. मतदान करण्यात तुम्ही फिरवू नका पाठ, मतदान करण्यात तुम्ही फिरवू नका पाठ, लोकशाहीने दिला अधिकार त्याची लावू नका वाट, लोकशाहीने दिला अधिकार त्याची लावू नका वाट. मनातली चीड तुम्ही मतपेटीत व्यक्त करा, मनातली चीड तुम्ही मतपेटीत व्यक्त करा. निवडून योग्य नेता तुम्ही सर्वांचे तोंड निवडून योग्य नेता तुम्ही सर्वांचे तोंड बंद करा. जरी माजला आहे बाहेर कल्लोळ, जरी माजला आहे बाहेर कल्लोळ, तो खरा की हा सारेच गोलमोल, तो खरा की हा सारेच गोलमोल. नका घालवू लोकशाहीचा हक्क वाया, नका घालवू लोकशाहीचा हक्क वाया. तुमचे एक मत देशाची बदलेल काया, तुमचे एक मत सारी देशाची बदलेल काया. तर मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, Please Vote, मतदान करा आणि आपला लोकशाहीचा हक्क बजावा. धन्यवाद.